नमस्कार, Rupa's Cooking Paradise तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण साठवणीच्या पदार्थांमधला मुळ्याच्या शेंगा ज्या असतात त्या सुकवून त्या तळल्या की भाकरीसोबत खूप छान लागतात, तर त्याची रेसिपी पाहणार आहोत. तर ही जुनी रेसिपी आहे, म्हणजे माझी आजी पणजी त्या तेव्हा करायच्या की मुळ्याच्या शेंगा सुकवून ठेवायच्या, वर्षभर त्या चांगल्या टिकतात आणि नंतर भाकरी चपातीसोबत आपण जेवताना त्या पापड लोणचं जसं खातो त्याप्रमाणे खाऊ शकतो. तर रेसिपीला सुरुवात करूयात. व्हिडिओ आवडला तर लाईक करून चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. इथं मी अर्धा किलो मुळ्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर शेंगा घेतानाही जून जूनच बघून घ्यायच्या आहेत, अगदी खूप कोवळ्या शेंगा इथं घ्यायच्या नाही आहेत. तर आता ह्या शेंगा आहेत त्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर याच्यामध्ये पाणी घालायचं आणि साधारणपणे एक चमचाभर मीठ घालायचं, म्हणजे मग याच्यामध्ये जी काही माती वगैरे असेल तर तीही निघून जाते. 5 मिनिटासाठी असंच या मिठाच्या पाण्यामध्ये या शेंगा ठेवायच्या आहेत, म्हणजे मग अगदी व्यवस्थित स्वच्छ अशा होतात. तर अशा पद्धतीनं मी यांना चोळून असंच ठेवू देणार आहे 5 मिनिटं. आता 5 मिनिटं झालेली आहेत. त्याच्यानंतर या शेंगा ज्या आहेत त्या अशा चाळणीवरती काढून घ्यायच्या आणि परत एकदा आपण स्वच्छ पाण्याने याला धुवून घेणार आहे. तर पहिले काढून घ्यायच्या, परत पाणी काढून टाकायचं त्याच्यातलं पहिलं आणि दुसरं पाणी घालायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायच्या. तर छान अशा 2 वेळा मी याला स्वच्छ धुवून घेतलेत. आता खाली एखादं भांडं ठेवायचं आणि त्याच्यावरती चाळण ठेवून एक तासभर ह्याला चांगलं निथळू द्यायचं आहे. नंतर एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती पसरून ठेवायच्या, म्हणजे मग व्यवस्थित कोरड्या होतात. आता या शेंगा व्यवस्थित कोरड्या झालेल्या आहेत. आता काय करायचं, एक सुरी घ्यायची आणि याला छान असे काप द्यायचे आहेत. तर काप देताना छान खोलवर असे द्यायचे आहेत. तर एका शेंगेला साधारणपणे 2 ते 3 काप अशा पद्धतीने द्यायचे खोलपर्यंत. तर यासाठी शक्यतो जाड जाड शेंगा घ्यायच्या, म्हणजे मग व्यवस्थित होतं आहे. किंवा मग सुरीऐवजी तुम्ही सुईनेही वापरू शकता, म्हणजे माझी आजी पणजी या पद्धतीनं करायच्या. तर सुई घ्यायची आणि त्यानंही छान असे बारीक बारीक असे पूर्ण उभे काप देऊन घ्यायचे आहेत आणि खोलवर द्यायचे, म्हणजे मग आपण याला जो मसाला लावणार आहे तो आतमध्ये व्यवस्थित मुरला जातो. तर अशा पद्धतीनं अगदी व्यवस्थित याला सगळीकडून अशा चिरा करून घेतलेल्या आहेत मी. तर आता उरलेल्या शेंगांनाही मी अशा पद्धतीनं व्यवस्थित काप देऊन घेणार आहे. तर काप देऊन एका भांड्यामध्ये काढायचं की ज्या भांड्यामध्ये आपण त्याला ठेवणार आहे मुरत. आता या स्टेजला याच्यामध्ये 2 चमचे मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर 2 चमचे हळद घालून घ्यायची आहे. तर इथं तुम्ही जिरे पूड नंतर हिंग पण घालू शकता, पण मी नाही घालत, कारण माझी आजी या पद्धतीनं करायची. फक्त मीठ आणि हळद लावूनच ती शेंगा वाळवून ठेवत होती आणि त्या चवीला खूप छान लागत होत्या. तर अशा पद्धतीनं टॉस करूनही तुम्ही हे मिक्स करू शकता किंवा मग हाताने असं एकसारखं करून घ्यायचं आहे, म्हणजे मग शेंगांना जो आपण मीठ आणि हळद घातलेली आहे ती व्यवस्थित लागली जाईल. तर थोडा वेळ एक तासभर याला असंच झाकून ठेवायचं आहे. तर बऱ्याचदा काय होतं, मीठ आणि हळद आहे त्याच्यामुळं पाणी सुटतं त्याला.
तर असंच आपण हे झाकून ठेवूयात. तर इथं बघू शकता अगदी छान असं पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे याला. आता एकदा मस्त हलवून घ्यायचं एक तासाभरानंतर व्यवस्थित सगळं मिक्स करायचं, म्हणजे मग मीठ आणि हळद आहे ती व्यवस्थित शेंगांमध्ये अगदी लागली जाते. आता हे आपल्याला असंच 10 ते 12 तास ठेवून द्यायचं आहे. तर 10 ते 12 तासानंतर म्हणजे मी साधारणपणे रात्रभर याला असंच ठेवलं होतं. तर शेंगांमध्ये जे मीठ आणि हळद आहे व्यवस्थित मुरली गेली आहे. आता त्या शेंगा सगळ्या मी चाळणीवरती काढून घेतल्या आणि एका भांड्यावरती ही चाळण ठेवू दिलेली आहे. म्हणजे मग काय होतं, याच्यात जे काही मिठाचं पाणी सुटलेलं असतं ते खाली सगळं निथळलं जातं. आता निथळल्या गेलेल्या आहेत, साधारणपणे 2 तास मी चाळणीमध्ये ठेवल्या होत्या. त्याच्यानंतर प्लेटमध्ये अशा व्यवस्थित पसरून घ्यायच्या आहेत किंवा मग उन्हामध्ये तुम्ही पेपरवरतीही पसरू शकता, म्हणजे प्लास्टिकच्या पेपरवरती. तर इथं मी 2 ताटांमध्ये याला अगदी छान व्यवस्थित काढून घेतलं आणि पातळ एकदम घालायचे आहेत. आणि साधारणपणे 2 ते 3 ते 4 दिवस, 2 दिवसात पण सुकत नाहीत शेंगा ॲक्च्युली, कडक उन्हामध्ये 3 ते 4 दिवस याला व्यवस्थित सुकवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता मी शेंगा अगदी मस्त सुकवून घेतलेल्या आहेत आणि शेंगांचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित सुकल्या गेलेल्या आहेत. आता हे आपण तळूनही बघूयात. तर बघू शकता तेलामध्ये जेव्हा आपण शेंगा टाकतोय तर मस्त अशा फुलल्या जात आहेत, त्या अशा फुगतायत आणि छान कुरकुरीत अशा होतात आणि भाकरी चपातीसोबत खायला एकदम मस्त लागतात. तर तळताना कमी गॅसवरच तळायच्या, म्हणजे मग व्यवस्थित तळल्या जातात, कारण या पटकन करपतात नाहीतर. तर मोडूनही बघू शकता अगदी मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत, आतून अशा छान पोकळ अशा आहेत. तर इथं मस्त सुकवलेल्या मुळ्याच्या शेंगा तयार झाल्या.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसंच कमेंट बॉक्समध्ये छान असं नक्की लिहा. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि शेजारील नोटिफिकेशन बेलवरती देखील क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन मिळतील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.